जिल्हा रुग्णालय तळोदा येथे रुग्णवाहिका तुटवडा वेळोवेळी निर्माण होत असल्याने रुग्णवाहिका गाडी एकशे आठ व एकशे दोन चोवीस तास सेवेत उपलब्ध करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित संघटनेचे पदाधिकारी आम आदमी पार्टी दिलीप पावरा तालुका अध्यक्ष, आम आदमी पार्टी जितेंद्र पावरा तालुका उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी जंगलसिंग पाडवी तालुका सल्लागार, आम आदमी पार्टी कपिल गावित तालुका सचिव, आम आदमी पार्टी राजेंद्र पाडवी तालुका संघटक, आम आदमी पार्टी सतीश नाईक सामाजिक कार्यकर्ता, आम आदमी पार्टी अर्जुन पावरा युवा कार्यकर्ता, आम आदमी पार्टी मनोज सोनवणे युवा कार्यकर्ता आदी उपस्थित होते.
आज दिनांक सात बारा दोन हजार चोवीस रोजी भारत आदिवासी संविधान सेना संघटनामार्फत प्रति माननीय आरोग्य अधिकारी उपजिल्हा रुग्णालय तळोदा, विषय उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे चोवीस तास सेवेसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करण्याबाबत. आज तळोदा तालुक्याला लागून खेडेगावे आहेत, कमीत कमी शंभरच्या वरती खेडेगाव आहे. इमर्जन्सी गंभीर आपत्कालीन काही ॲक्सिडंट झालं, काही सर्पदंश झालं, विंचूदंश झालं, त्यासाठी वेळेवर उपजिल्हा रुग्णालय येथे ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध होत नाही आणि एकशे आठला संपर्क साधतात. राज्याने दिलेला आहे की काही आपत्कालीन घटना घडलेली तर एकशे आठला संपर्क साधायचं, एकशे दोनला संपर्क साधायचं, पण संपर्क करतात तेव्हा इथून प्रत्युत्तर असं मिळतो की ॲम्ब्युलन्स ना दुरुस्त आहे, बिघडलेली आहे असं सांगतात. वारंवार नागरिकांना प्रायव्हेट गाड्या करून उपचारला यावं लागतं. परंतु यासाठी आम्ही माननीय अधिक आरोग्य अधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे की लवकरात लवकर आरोग्य रुग्णवाहिका सेवे चोवीस तास सेवेसाठी उपलब्ध करावी, अन्यथा वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा अंमलबजावणी होत नसेल तर आम्ही संघटनेच्या वतीने, आदिवासी सामाजिक कार्याच्या वतीने व नागरिकांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, ही नम्र विनंती. धन्यवाद.
महेंद्र सूर्यवंशी, तळोदा. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.